स्वप्न प्रत्यक्षामध्ये लोकांपर्यंत पोचली का हे सगळं पाहणं अत्यंत आवश्यक आहे आणि म्हणून इंडिया सरकार इंडिया या ठिकाणी स्थापन झाले इंडियाच्या माध्यमातून आपण संपूर्ण देशामध्ये दे महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आदित्य साहेबांचं आगमन झालेलं आहे आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांच्या स्वागत करूया रे आला अरे वा आला हिंदुदय समाज मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा सन्मानने होत होत ठाकरे यांचा जुमले सरकारला हद्दपार करण्यासाठी आज हा जनसंवाद याता ही आहे त्यामुळे आज हा सगळा संवाद घेऊन आपण जनतेमध्ये लोकांमध्ये जायचं आहे आणि लोकांना खऱ्या अर्थानं आहे हे दहा वर्ष या देशाच्या गादीवरती बसलेलं आणि म्हणून या ठिकाणी जनसंवाद यात्रा आहे मुंबई शहरामध्ये अत्यंत महत्वाची आहे आणि म्हणून मी आणि म्हणून मी सचिन भाऊ अहिर यांना विचारणी विनंती करतो सचिन भाऊ हां आणि म्हणून हे जुमलं सरकार जर घालवायचं असेल तर खऱ्या अर्थानं जनतेमधला जो रोष आहे हा रोष जर जागा करायचं असेल तर प्रत्येक मतदारापर्यंत आपण पोचणं आवश्यक हो आहे आपण सगळेजण प्रचारक बनणं आवश्यक हो आहे सर्वांनी प्रचारक बनणं आवश्यक हो आहे आणि या जनसंवाद माध्यमातून जर आपल्याला या ठिकाणी संदेश दिला जाईल हा संदेश घेऊनच आपण उद्यापासूनच आपले उद्या सन्माननीय खासदार संजय दिनाब पाटील यांच्या प्रचाराच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे हा जनसंवाद या दहा यात्रा जी आहे ही संपूर्ण ईशान्य मुंबईमध्ये फिरणार आहे सहा तारीखला भांडुपला असेल आज आहे आणि त्यामुळे या जनसंवाद यात्रेला अत्यंत महत्वाचं स्थान आहे संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आदित्य साहेबांनी हा संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन ही जनसंवाद यात्रा साधलेली आहे आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे हा जो जनसंवाद आहे अत्यंत महत्वाचा आहे भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने या देशावरती राज्य करत आहे त्या पद्धतीनं महागाईचा उच्चांक गाठलेला आहे आणि महागाईची खऱ्या अर्थानं ज्या लोकांना खऱ्या अर्थानं महागाई जाणवते या लोकांनी खरं म्हणजे उद्रेक होणं आवश्यक आहे आणि त्यासाठी अशा प्रकारची जनसंवाद यात्रा आपण या ठिकाणी चालू केलेली आहे आणि म्हणून आज या ठिकाणी आदित्य साहेब आहेत आदित्य साहेब आपले विचार व्यक्त करतीलच कोण स्वागत मी सन्माननीय शेखर जाधव त्याचप्रमाणे सर्व शाखावर विनंती करतो आपण आदित्य साहेबांचं स्वागत करावं थोडं फटाके थांबवा जरा थोडं पाच जण या पाच जण बोल सन्माननीय सचिन भाऊ आई यांचा सत्कार अँथोनी आणि प्रदीप सावंत करतील त्यांनी वर यायचंय फटाके बंद करा जरा कृपया फटाके जे चालू आहेत बंद करा तसेच विकल विधानसभेच्या वतीने सन्माननीय आदित्य साहेबांना हार दिला जातो त्याचा त्यांनी स्वीकार आहे त्याचबरोबर मनसेचे जे पदाधिकारी आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांना मी मंचावर बोलवतोय दिनेश कोपरकर अक्षय नागरे पाटील सुबन नाचरे अमोल जाधव प्रथम कोपरकर जरा खासदारांना जाऊन द्या प्लीज सचिन सचिन संजय भाऊ तू सचिन बाजल जरा सोरंजा स्वागत आहे विकडे विधानसभेच्या वतीने सत्कार होतोय त्याचबरोबर मनसेचे जे पदाधिकारी आहेत दिनेश कोपरकर अक्षय नागरे पाटील शुभम नाचरे अमोल जाधव आणि प्रथम कोपरकर त्यांनी वर यायचंय त्यांना सन्माननीय शिवसेना नैतिक युवा नेते आदित्य साहेब यांना शिवबंधन मानतील आज त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे कुणाचा oui, मी साहेबांना विनंती करणार आहे की त्यांनी मार्गदर्शन करावं पण आता कोणीतरी सांगितलं की मुंबई कोणाची न, न न हे हे न भूतो न भविष्य काळामध्ये हे कोणीही सांगू शकणार नाही ती गोष्ट ही आपण साध्य करायची आहे कारण ही लढाई खऱ्या अर्थाने हुकुमशाही विरुद्ध लोकशाही वाचवण्यासाठी आहे आणि ईशान्य मुंबईमध्ये ही लढाई ही अस्मितेची आणि आपल्या अस्तित्वाची आणि विशेषतः मराठी माणसाच्या रक्षणाची आहे आणि म्हणून मुंबई कोणाच्या बापाची नाही मुंबई जर असेल तर ती आपली आहेत आणि पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आहेत मी आदरणीय आदित्यजींना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं पुढे नाही मागचं ग्लो वाटेल बस जय महाराष्ट्र आजची आपली वेळ साधारणपणे मला सांगितलं तर सहा साडेसहापर्यंत पोचा आणि मुंबई असल्यामुळे मला वाटलं सगळे कामावरून येतील परत सहसा आपल्याकडे वीक डेला सात सव्वा सात नंतर आपली गर्दी जमायला लागते आणि म्हणून माझा अंदाज होता की की पावणे सात आठ पर्यंत पावणे आठ आठ पर्यंत पोचलं तर आपण सगळे इथे असाल पण एक चांगला धक्का हा मला बसला की साडेसहा पावणे सातलाच मला आपला हा पूर्ण फोटो आला होता आणि गर्दी असून वाढत चालली आहे हे कळल्यानंतर भाऊ सगळे नाही म्हणजे हे भाऊ इकडचे वरळीचे वेगळे तीन भाऊ आहेत हे सगळे तुम्हाला दिल्लीला पाठवणार हे आज शंभर टक्के निश्चित झालेलं आहे आज संजय जी तुम्हाला खरोखर सांगतो दहा वर्ष तुम्ही दिल्लीपासून लांब राहिलात खूप झालं आता दिल्लीला पुन्हा एकदा जाऊन आपल्या महाराष्ट्राचा आवाज तुम्हाला बुलंद करायलाच लागेल आणि या सर्व जनतेचा आवाज बुलंद करायलाच लागेल गमतीत सांगायचं झालं तर भाऊज बॉईज जे पोस्टर लागतं ते आपल्याला दिल्लीत बघायला पाहिजे नॅशनल कॅपिटल मध्ये असो आज सर्वांना भेटून खूप आनंद होता ही शाखा भेट जरी असली आपली सभा नाहीच आहे तरी मला रस्त्यावर देखील कुठेही मोकळी जागा दिसत नाही सगळीकडेच आपले महाराष्ट्र प्रेमी मुंबईकर दिसत आहेत ही लढाई आता फार महत्वाची ठरत चाललेली आहे ही लढाई आपल्या देशात लोकशाही टिकणार की नाही टिकणार संविधान आपण बदलू देणार की नाही बदलू देणार जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान लिहून दिलेलं आहे भाजपला बदलू देणार की नाही देणार ह्याच्यात ती लढाई आलेली आहे काल पण यवतमाळ वाशिममध्ये जेव्हा मी होतो वातावरण पाहत होतो फॉर्म भरण्याचं तिथे नुसतं एक सभा होती जाहीर सभा नाही प्रचार सभा नाही फॉर्म भरताना उमेदवारांना जे काही लोकांना सांगायचं असतं नागरिकांना जे अपील करायचं होतं तेवढंच होतं मी होतो तिथे रोहित पवार होते माझ्यासोबत माणिकराव ठाकरे साहेब होते माझ्यासोबत आणि तिघांनी पाहिलं दुपारी बारा वाजता एक वाजता चाळीस डिग्रीच्या उन्हामध्ये तुफान भरलेली अशी गर्दी होती आणि सगळे एकच सांगत होते की आता आम्हाला महाविकास आघाडीचं पुन्हा एकदा केंद्रात पण आणि राज्यात पण सरकार पाहिजे इंडिया आघाडी जिंकली पाहिजे आपल्या तिकडचे उमेदवार जे आहेत संजय देशमुख जी त्यांनी तयारी दाखवली लढायला निघालेल्या आहेत आणि गंमत अशी झालेली आहे की तिथे असून उमेदवारच ठरला नाही समोरून एनडीएची जी काही महायुतीची जी, जी, जी गडबड चाललेली आहे मग महायुतीमध्ये कोण कौन आहे कोणी सांगू शकेल का मला भाजपा आहे मिंदे गँग आहे राष्ट्रवादीची गद्दार गँग आहे ईडी आय टी आहे सहा सहा पक्ष एकत्र आले तरी त्यांच्याकडे उमेदवारच मिळत नाही आणि म्हणून आता बाजूच्या कुठच्या तरी मतदारसंघातून उमेदवार खेचून आणण्याचं आज मी ऐकलेलं आहे तसंच जर पाहायला गेलं तर आज देखील मुंबईमध्ये दे भाजपानी दोन सोडून इतर उमेदवारच घोषित केलेले नाही आहेत उमेदवारच मिळत नाही आहेत म्हणजे तुम्ही विचार करा जेव्हा उद्धव साहेब भाजपाच्या सोबत होते आपण जेव्हा एनडीए मध्ये होतो निश्चिंत होतं भाजप प्रचार करायची गरज नाही मोठे छोटे काही पक्ष आहेत ते फोडायची गरज नाही परिवार फोडायची गरज नाही शिवसेना आणि भाजप हे एकत्र जेव्हा होतं तेव्हा भाजपला टेन्शन नव्हतं पण आज टेन्शन तर सोडा उमेदवार पण मिळत नाहीत अशी परिस्थिती झालेली आहे आज मधले त्यांचे एक सिटिंग उमेदवार आपल्यात आले आपल्या पक्षात आले भाजप सोडून शिवसेनेत आले आणि त्यांनी पण हेच सांगितलं की ही लढाई आता काही राजकीय पक्षांची राहिली नाहीये ही लढाई महाराष्ट्र हित आणि देशहिताची झालेली आहे आज आपण पाहतोय ना आजच आज मला वाटतं फोटो सगळीकडे फिरत आहे की स्वातंत्र्यवीर सावरकर जे उद्यान आहे बोरिली मधलं मुंबईमध्ये गुजरातीत ते लिहिलेलं आहे आपलं काही भांडण नाही आहे गुजरातची पण भीती हीच आहे की आपला जो स्वाभिमान आहे आपली जी भाषा आहे आपली जी एक संस्कृती आहे ती पुसून उद्या मंत्रालय देखील अहमदाबाद मधून चालवतील की सुरतमधून चालवतील आता ही भीती वाटायला लागली आणि हा विचार तुम्ही देखील करणं गरजेचं आहे तुम्ही देखील करणं गरजेचं आहे जे मी सांगत आहे की आपण महाराष्ट्र हिताचं लढत आहोत ही लढाई महाराष्ट्र हिताची आहे देश हिताची आहे आजचा पेपर जर तुम्ही पाहिलात लोकसत्ता पाहिलात किंवा मग तुम्ही इंडियन एक्सप्रेस काढून पाहिलात तर त्याच्यात त्यांनी दिलेला आहे की दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये साधारणपणे पंचवीस मोठे नेते त्यांच्यावर ईडी आय टी आयच्या कारवाई झाल्यात धाडी पडलेल्या आहेत किती पंचवीस आणि ह्या पंचवीसामधून गेल्या दहा वर्षामध्ये तेवीस नेते असे आहेत ज्यांनी भाजपाच्या वॉशिंग मशीनमध्ये उडी मारलेली आहे आणि त्यांच्या केसेस एक तर बंद झालेल्या आहेत किंवा बाजूला ठेवल्या गेले हे तर मोठे नेते झाले आज त्यांनी असे शेकडो छोट्या मोठ्या नेत्यांचे स्थानिक पदाधिकाऱ्यांचे नावं दिलेले आहेत आपल्यातूनच किती चाळीस गद्दार जे पळाले प्रत्येकावर ईडी आय टी सीबीआय हेच होतं एक मिंदे गँगचे जे नेते आहेत जे आता घटनाबाह्य मुख्यमंत्री बनले त्यांचा चेहरा त्याच्यात नाही आहे पण त्यांचं देखील हे सत्य आहे त्यांना जेव्हा बाहेर पळायचं होतं गुजरातला पळायचं होतं ते एवढ्याच कारणासाठी पळाले जर आपल्यात राहिले असते भ्रष्टाचारासाठी त्यांच्यावर कारवाई झाली असती त्यांना जेलमध्ये जायला लागलं असतं आणि जेलमध्ये जायचं नाही म्हणून ते भाजपात गेले पण आज आपण पाहतोय की कि महाराष्ट्रावर किती मोठं संकट आलं गेल्या दोन वर्षामध्ये आपण पाहिलं असेल आपल्या महाराष्ट्रावर असं संकट आलं होतं की महाविकास आघाडीचं सरकार जे तुम्ही निवडलेलं सगळेचे जे पक्ष तुम्ही निवडून दिलेले स्थानिक लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून दिलेले हे सगळेच लोक आपले तुम्ही पाहाल दोन वर्षामध्ये दोन हजार बावीसमध्ये शिवसेना फोडली दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस फोडली दोन हजार चोवीस मध्ये काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न आहे तीन पक्ष एक परिवार फोडून देखील हे जे सरकार बसवलेलं आहे आपल्या डोक्यावर अवकाळी सरकार जे बसवलेलं आहे ते एका बाजूला अजूनही त्यांना उमेदवार मिळत नाही आहेत आणि आपल्यात आपले वाघ जे आहेत ते दिल्लीच्या दिशेने आता तयारी करत आहेत आणि हे सगळे वाघ माझ्यासोबत आणि तुम्ही सगळे इथे बाबा आपण आपल्या महाराष्ट्रासाठी लढत आहोत आलं ना ह्या सगळ्या लोकांना पण धमकी आल्या होत्या भाजपाची पॉलिसी हीच आहे जॉईन ऑर जेल तुम्ही एकतर जॉईन करा आमच्या पक्षात या ना तर जेलमध्ये जा या सगळ्या लोकांनी त्यांना सांगितलं आम्हाला जेलमध्ये टाका पण आम्ही महाराष्ट्राशी गद्दारी करणार नाही आम्ही आमच्या पक्षाशी गद्दारी करणार नाही संजय राऊत साहेब एक ज्वलंत उदाहरण आहेत परवाकडे आम्ही दिल्लीत होतो तुम्हाला आश्चर्य वाटेल एअरपोर्ट पासून प्रत्येक गल्लीमध्ये त्यांच्याबद्दल लोकांमध्ये एक वेगळं भावना आहे की हा माणूस लढला लढत आहे जेलमध्ये गेला बाहेर आला तरी लढत आहे आणि जे सत्य आहे ते बोलत आहे ही भावना मला त्या लोकांच्या डोळ्यामध्ये दिसत होती एक वेगळा आदर आहे संजय राऊत साहेबांबद्दल दिल्लीमध्ये देखील आणि हे वातावरण जे आहे आपल्या महाराष्ट्रातलं जर वातावरण आपण पाहायला गेलत जसं मी सांगितलं काल यवतमाळला होतो उद्या मी बुलढाण्यात चाललो इथून मला पुढे गोवंडीत जायचंय आणि हे सगळीकडेच वातावरण आहे की देशात आता परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत खोटं बोलणारं जे असतील भ्रष्ट लोक जे असतील जे स्वतःच्या मातीशी गद्दारी करतात स्वतःच्या पक्षाशी गद्दारी करतात पक्ष फोडतात परिवार फोडतात अशा लोकांना जुमलेबाज लोकांना आम्ही निवडून देणार नाही हे सगळीकडे दिसायला लागलेलं आहे देशभरात तुम्ही जर पाहाल तर दक्षिण भारताने तर भाजपला दरवाजे बंद केले तिथे एक सुद्धा सीट मिळणार नाही त्या ना कर्नाटकामध्ये मिळणार ना आंध्रामध्ये मिळणार केरळामध्ये ना, ना, ना तामिळनाडूमध्ये दे ते दे देखील जरी पाहायला गेलं तरी उत्तर भारतात देखील तुम्हाला सांगतो संजय भाऊ आज तुम्हाला सांगतो मी इथे बिहारमधून देखील चमत्कार घडेल तिथे तेजस्वी ते ते यादव त्यांच्याबरोबर असंच झालं जेव्हा आपलं सरकार इथे बसत होतं तेव्हा त्यांचं सरकार तिथे बनलं नाही कारण तिथे त्यांचं जदयू आणि भाजपचं सरकार बनलं मग आपलं सरकार पडत असताना बरोबर जदयू हे तेजस्वी बरोबर आलं आणि त्यांनी त्यांचं सरकार बनवलं आणि आता ह्या वर्षी आपण पाहिलं असेल दोन तीन महिन्यापूर्वी तेजस्वी यादवना न सांगता नितीश कुमारजी पुन्हा एकदा भाजपाकडे गेले आणि तेजस्वी जिथे फिरत आहेत आपण पाहाल एक वेगळं तेज निर्माण करत आहेत कौतुक करायचं तरी किती आणि माझ्या वयाचंच आहे तेजस्वी माझ्याच वयाचे मी तेहतीस वर्षाचं तेजस्वी पण तेहतीस वर्षाचं आहे आम्ही दोघंही लढत आहोत आमच्या राज्यासाठी लढत आहोत आपल्या इकडच्या स्थानिक जनतेसाठी लढत आहोत तेजस्वी देखील तिथे चमत्कार करणार आहेत पण आज वातावरण जे आहे मी सतत सांगतोय लोकशाही आणि संविधानाच्या विरोधात जे बनत चाललेलं आहे आपण पाहाल जे हे पंचवीस लोक भाजपात गेले तेवीस लोक जे भाजपात गेले त्यांच्या विरुद्ध केसेस बंद झाल्या असतील पण जे आपले लोकशाहीसाठी लढतात जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानासाठी लढतात आपल्या देशहितासाठी लढतात त्यांना जेलमध्ये टाकलं जात आहे काय झालं दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये कुठच्या तरी एका माणसाने अप्रूवर बनला सांगितलं मी केजरीवालला पैसे दिलेत असं सांगितलं सांगितल्या केजरीवाल जे तिकडचे मुख्यमंत्री आहेत सिटिंग सीएम आहेत लोकांनी निवडून दिलेले मुख्यमंत्री आहेत त्यांना उचलून टाकले त्यांनी आत तसंच झारखंडमध्ये झालेले हेमंत सोरेन मी त्यांना जेव्हा भेटायला गेलो होतो मला त्यांनी तेव्हाही सांगितलं की आदित्य खूप प्रेशर आहे भाजपा मला सतत सांगत आहे आमच्या सोबत या ना तर आठ टाकू आत या आमच्या सोबत या ना तर आठ टाकू आणि त्यांनी भाजपाला हा निरोप दिला होता की तुम्ही फासावर चढवलं तरी चालेल पण आम्ही तुमच्यामध्ये येणार नाही कारण तुम्ही तिथे भ्रष्ट लोक घेता आम्ही देशहित जपणारे लोक आहोत आणि त्यांना देखील आत टाकलेलं आहे पण हेच आहे हेच परिवर्तनाच्या वारे आहेत बिहारमध्ये दे देखील चमत्कार दिसणार आहे झारखंडमध्ये दिसणार आहे मी आज तुम्हाला प्रश्न विचारत आहे महाराष्ट्र हा चमत्कार दाखवणार की नाही महाराष्ट्र हे परिवर्तन घडवणार की नाही कारण इथून तुम्हाला माहिती आहे इथून जे आपले उमेदवार आहेत कोण आहेत उमेदवार नाही ऐकून आलं जरा परत एकदा पक्क केलंय वन साइड बघा आपण एक आहे तुम्हाला परत एकदा विचारतोय यांचा है। वाढदिवस खूप मोठा साजरा होतो <laughs> हॅपी बर्थडे करायला दिल्लीला जायला तयार तुम <laughs> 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 तुम्ही सगळे हे पण तयारी आहे <laughs> नाही आपल्याला दिल्लीला पण जायचं आणि मुंबईत पण करायचं मुंबईचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवायचा करायला तर आपल्याला तिथे बसवायचं आहे आज तुम्हाला एक सांगतो मी भाजपाचे जे दोन उमेदवार घोषित झालेत आपल्या मुंबईमधून एक च त्यांनी घोषित केलेले oh, कोटेच्या मीर कोटेच्या नाही ठीक आहे मी त्यांच्यावर बाकीचं काही बोलत नाही पण त्यांच्याबद्दल एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो ते बरोबर भाजपची लाईन पाळणारे आहेत एक उदाहरण देतो तुम्हाला स्ट्रीट फर्निचरचा घोटाळा मी जेव्हा काढला तेव्हा क्रेडिट घेण्यासारखी साठी जसं भाजपाले उतरतात तसं त्यांनी उतरलं पत्रपत्र लिहिलं की स्ट्रीट फर्निचरचा घोटाळा दोनशे साठ कोटीचा झालाय रद्द करावा अमुक करावा तमुक करावा ठीक आहे पेपरमध्ये दोन तीनदा नाव आलं चला ठीक आहे मी पण तोच विषय घेत होतो नंतर मला कळलं जेव्हा आपलं मागच्या वर्षीचं अधिवेशन होतं सचिन भाऊ तुम्हाला आठवत असेल नाही तुम्हाला आठवत असेल आपण वरच्या हाऊसच्या ते आमच्या खालच्या हाऊसमध्ये त्यांनी उभं राहून सांगितलं ठणठणीतपणे त्यांनी उभं राहून सांगितलं की हा स्ट्रीट फर्निचरचा घोटाळा होता माझ्याशिवाय दुसरा कोणी घेतला नाही म्हणजे आदित्य वगैरे कोणी घेतला नाही आणि हा घोटाळा असल्यामुळे आमच्या सरकारने हे स्ट्रीट फर्निचरचं टेंडर रद्द केल्याचा निर्णय घेतलाय बोललो अरे वा चांगलाय मी बोललो तुम्ही कसं एकतर तुम्ही ना मंत्री आहात ना काय आहात तुम्ही कसा हा निर्णय जाहीर केला हाऊसमध्ये ते पहिलं सांगा आणि दुसरं म्हणजे खरोखर निर्णय हा जाहीर झालाय त्याची अंमलबजावणी होणार की नाही सांगा काल परवाकडे मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलेलं आहे की बरोबर भाजपची संस्कृती त्यांनी पाळलेली आहे आणि ठणठणीतपणे दिवसा त्यांनी खोटं सांगितलेलं आहे खोटं बोललेत आपल्या हाऊसला खोटं बोललेत खरं हा हक्कभंग होता आपला त्यांनी अधिवेशनात येऊन त्या विधानसभेत खोटं बोलले की स्ट्रीट फर्निचरचं टेंडर रद्द झालं रद्द झालेलं नाहीये सगळा जो पैसा जसं इलेक्टोरल बॉन्डचा घोटाळा आहे तसा पैसा कदाचित भाजपाने खाल्ला असेल पण हे टेंडर खो, खोटं जे होतं खरं होतं ते खोटं झालेलं आहे आणि रद्द झालेलं नाहीये म्हणजे तुम्ही विचार करा हे जे उमेदवार आहेत तुमच्या समोर संजय भाऊ जे उभे राहिलेले आहेत त्यांनी काल अधिवेशनात खोटं बोललेत आणि उद्या कदाचित जिंकून आल्यानंतर जिंकणार तर नाहीच पण जर जिंकले चुकून तर जनतेशी खोटं बोलतील असे तुम्हाला चालणार उमेदवार म्हणून आज तुम्हाला संजय भाऊना निवडून आहे दुसरे उमेदवार जे आहेत ते पण भीतीदायक गोष्ट बोललेत आपल्या मुंबईसाठी भीतीदायक गोष्ट बोललेल्या आहेत परवा एका इंटरव्ह्यू मध्ये त्यांनी सचिन भाऊ तुम्हाला माहिती काय बोलले दत्ताजी त्यांनी खरोखर तुम्हाला सांगतो त्यांनी सांगितलंय की मला माझं स्वप्न आहे मुंबईला स्लम फ्री करायचं चांगलंय अनेक वर्ष लोकांनी स्लम फ्री करण्याचं स्वप्न बघितलेलं आहे माझे आजोबा वंदने हिंदुरे सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांनी देखील स्वप्न बघितलं होतं त्याच्यामुळे तर आपण एसआरए योजना आणू शकलो होतो पण आपल्या एसआरए योजनेमध्ये आपण सांगितलंय जिथे झोपडी तिथे घर ते हक्काचं घर तिकडचं तिकडेच मिळालं पाहिजे पण पियुष गोयलजींनी काय सांगितलं माहिती आहे का तुम्हाला माझं स्वप्न आहे की मुंबईला स्लम फ्री करायचं स्लम म्हणजे आपले सगळे झोपडपट्टी ज्या पुनर्वसन योजना आहेत त्या इकडून काढून आपल्या मिठा घरं म्हणजे वसई विरार असेल वडाळा असेल तिथे सगळ्यांना पाठवून द्यायचं मान्य आहे तुम्हाला मान्य आहे आपले जे मजदूर आहेत आपले जी गोर गरीब जनता आहे जनता पुनर्वसनेच्या योजनेत येणार आपलं जी भूमिका आहे आपलं जे धोरण आहे जिथे झोपडी तिथे घर त्या झोपडपट्टीतून जे हे विकसित भारत विकसित भारतचं खोटं जे काही बोलतात ना त्या मजदुराची मेहनत देखील त्या विकसित भारतात आहे स्थानिकांचे रोजगार आहेत आणि तुम्हाला आज एक वचन देतोय की हे जे दोन्ही भाजपाचे उमेदवार खोटं बोलणारे असतील की मुंबईकरांना बेघर करणारे उमेदवार असतील त्यांना आपण निवडून द्यायचं नाही ही शपथ आज आपण घेतली पाहिजे हे वचन आपण आज घेतलं पाहिजे कारण हे जे काय आहे आपल्या मुंबईकरांच्या मूळ मराठी माणसाच्या मुंबईकरांच्या मुळावर येणारी ही जी भाजप आहे त्यांना आज मुंबईतून दूर ठेवलं पाहिजे आणि म्हणून एकदा इथून पुढे निघत असताना जसं मी सांगितलं ही लढाई लोकशाहीची झालेली आहे ही लढाई संविधानाची झालेली आहे काल परवाकडेच एक आपण पाहिलं असेल त्यांनी सांगितलेलं आहे एक भाजपाचाच उमेदवार आहे तिसरे मला वाटतं कर्नाटकामधले त्यांनी हेगडे मला वाटतं त्यांनी सांगितलेलं की आम्हाला चारशे पार करून द्या आम्ही हे संविधान बदलणार आहे तुम्ही हे संविधान बदलून देणार जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं संविधान लिहिलं त्या बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा तुम्ही अपमान करू देणार त्यांना नाही करू द्यायचं नाही करू द्यायचं आपण आपण आंबेडकर प्रेमी जनता आहोत आपण संविधानप्रेमी जनता आहोत आपण महाराष्ट्रप्रेमी जनता आहोत आजपासून आपण एक निर्णय घेतला पाहिजे की ज्यालाही आपण निवडून देऊ जो कोणी असेल जो आपण मनात विचार ठेवू तो आपल्या महाराष्ट्राबद्दलच बोलला पाहिजे महाराष्ट्र हितच पहिलं जपलं पाहिजे महाराष्ट्र हित म्हणजे राष्ट्रहित हा विचार करून आपण आता पुढे गेलो पाहिजे आणि म्हणून पुढे निघत असताना आपल्याला पुन्हा एकदा विचारतो निवडून कोणाला देणार तुम्ही उमेदवार कोण उमेदवार कोण उमेदवार कोण चिन्ह कुठचं चिन्ह कुठचं चिन्ह कुठचं ही मशाल घरोघरी गेली पाहिजे आपली कारण ह्या मशालीच प्रत्येक घराची चूल पेटणार आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मात्र हॅलो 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 सन्माननीय आदित्य सर्वांना राष्ट्रवादीचे प्रवक्ते गुरजित सिंग हे तलवार तलवारपेठेत येत आहेत त्यांनी त्याचा स्वीकार करावा अपन सर्वानी घोषणा दयाच आदित्य साहब आगे बढ़ो आदित्य <साताले> साहब आगे बढ़ो या घोषणा बीजेपी हमसे डरती है इडे क्यों आगे करती है बीजेपी हमसे डरती है <साताले> बीजेपी हमसे डरती है बीजेपी हमसे डरती है आदित्य साहब आगे बढ़ो అదిత్య సహా భాగ్యవరు